हजारो तरुणांची गर्दी, शुभेच्छा देण्यासाठी अनेक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांनी जीपमधून आपल्या मित्राची काढलेली भव्य मिरवणूक हे चित्र आहे कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते दीपक वाजे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे. हजारो हितचिंतकांच्या उपस्थितीत दीपक वाजे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, शिवसेनेचे मुख्य प्रतोद तथा वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी बबन अण्णा वाजे यांच्या जनसेवेचा वारसा त्यांचे पुत्र दीपक वाजे आणि आकाश वाजे यांनी अविरत सुरू ठेवले असून कोपरगाव शहरात गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपयोगी उपक्रम राबवत आहेत. तसेच नागरिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहेत. आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे आणि जनसंपर्काच्या कौशल्यामुळे दीपक वाजे यांनी अनेक तरुणांना सोबत घेतले आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात सहजतेने लोकांशी संवाद साधण्याची क्षमता आणि त्यांच्या समस्या समजावून घेण्याचा दृष्टिकोन असल्याने ते अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग आणि तरुणांना मार्गदर्शन करण्याची तयारी यामुळेच त्यांनी आपली ताकद वाढवली आहे. दीपक वाजेंना शुभेच्छा देण्यासाठी सर्व जाती धर्मातील नागरिक तसेच सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
पाहिलं तर बबन अण्णांनी या एक राजकीय आणि सामाजिक वाटचाल त्या ठिकाणी सुरू केली. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यानंतर विजयराव यांनी ती वाटचाल पुढे चालू ठेवली. विजयरावने सुद्धा विजयरावने सुद्धा अनेक वर्ष नग नगरसेवक, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. बबन अण्णांनी नगराध्यक्ष आणि अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. आणि अगोदर नानीने त्या ठिकाणी सुरुवात केली. नाना आणि नानी, खरं मी त्यांचं आभार मानतो की त्यांनी सुरुवातीपासून आपलं हॉटेल आणि त्याचबरोबर नानी त्या शहराच्या अध्यक्ष होत्या, तालुक्याच्या तालुका अध्यक्ष होत्या महिला भगिनी. अच्छा, म्हणजे एक राजकीय परंपरा आणि सुरुवातीला मोठ्या हालाकीच्या कुटुंबातून या सगळ्या कुटुंबांनी जे सुरुवात केली, पूर्वी म्हणजे अनेक वर्षापूर्वी लोकांना कल्पना नसेल की यांच्याकडे बरेच टांगे होते. टांग्यांचं ते सगळे त्यावेळेस ते चालवायचे आणि टांगे चालवून मग नंतर हळूहळू मग व्यवसायामध्ये उतरले, हॉटेल व्यवसाय झालं आणि मग वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी ते उतरले. आता दीपकरावचं सुद्धा त्या ठिकाणी साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या जवळच त्यांचं त्या ठिकाणी एक दुकान आहे.
रिलायन्स मॉल आहे कोपरगावला.
कोपरगाव शहरामध्ये त्यांचा एक रिलायन्सचा मॉल त्या ठिकाणी आहे. खरं पाहिलं ते दोघे बंधू, त्याचबरोबर आमचे विजयराव त्यांचे तीन तिघ बंधू सगळं एकोपाने त्या ठिकाणी राहतात. आणि दीपकरावनी एक वेगळी फळी कोपरगाव तालुका, राहता तालुका, आजूबाजूच्या परिसरामध्ये निर्माण केली आणि त्यांची भगिनी गोंदकर कुटुंबांच्या त्या ठिकाणी दिलेली, त्यामुळे तिथं सुद्धा त्यांनी एक वेगळा ठसा, नगरसेविका त्याच्यामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला. हे अशा पद्धतीने एक वाटचाल करत असताना दीपकरावच्या मला असं वाटायचं की बा काय, पण शिर्डीमध्ये गेल्यानंतर आमचा विजू थोडासा हॉट आहे, पण दीपकराव तिकडे गेल्यानंतर श्रद्धा आणि सबुरीने खरं ते पाहायला मिळालं. आमच्या विजूला मला नेहमी सांगावं लागतं, अरे विजू थोडं शांत. पण दीपकरावने एक वेगळ्या पद्धतीने आपुलकीने हे सगळं त्याने सगळी ही जी आज आपण युवा फळी फळी त्या ठिकाणी पाहायला मिळते आपुलकीने गोळा केलेली आहे. आणि खरं म्हणतो मी, मला असं वाटतं की आपण त्यांचं चव्वेचाळीसावा वाढदिवस आहे. आपण क्रिकेटच्या मॅचमध्ये म्हणतो ना डबल फोर, तशा कंटिन्युअस डबल फोर बाउंड्रीच्या बाहेर या ठिकाणी दीपकरावची आता सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे सिक्सर मारायचं काम त्याच्या पाठीमागे आहे. आता फोर झाल्या, आता आपल्या फोर फोर झाल्या, आता आता सिक्सर मारायचं काम आहे. आणि त्या दृष्टीने त्या दृष्टीने नाही आरडी खरा विजूचा चांगला पाठीराखा आहे, हितचिंतक आहे. हा आता तो फक्त बोट लावतो, बोटच लावतो तो फक्त विजूला, हरकत नाही. पण हे सगळे त्यांनी सांगितलं. मग अशी मला एक फारच चांगली सूचना वाटली.